मंडळी, सध्या भारतात वक्फ बोर्ड विधेयकावरून घमासान सुरू असून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना कोंडीत पकडताना दिसत आहेत. अखेर बहुमत सत्ताधाऱ्यांच्या कामास आलं आणि वक्फ दुरुस्ती विधेयक बुधवारी लोकसभेत बारा तासांच्या चर्चेनंतर मंजूर करण्यात आलं. पहाटे दोन वाजता झालेल्या मतदानात पाचशे वीस खासदारांनी भाग घेतला. त्यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांनी बाजूनं तर दोनशे बत्तीस जणांनी विरोधात मतदान केलं. अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी याला उमेद म्हणजेच Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development असं नाव दिलं. त्यानंतर गुरुवारी हे विधेयक राज्यसभेत सादर करण्यात आलं. राज्यसभेतही बारा तासांच्या चर्चेनंतर मध्यरात्री अडीच वाजता वक्फ सुधारणा विधेयक एकशे अठ्ठावीस विरुद्ध पंच्याण्णव मतांनी मंजूर झालं. मात्र या सगळ्यात एक गोष्ट खटकणारी होती, ती म्हणजे राज्यसभेत इतक्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा होत असताना, इतक्या महत्त्वाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होत असताना राज्यसभा खासदार आणि महाविकास आघाडीचे खरे शिल्पकार शरद पवारच अनुपस्थित होते. तर दुसरीकडे ज्यावेळी हे विधेयक लोकसभेत मंजूर झालं त्यावेळी सुद्धा sharad pawar गटाचे दोनही खासदार गैरहजर होते. त्यामुळे ऐन मतदानाच्या वेळी राज्यसभेत sharad pawar आणि लोकसभेत sharad pawar गटाचे दोन्ही खासदार गैरहजर राहिल्यानं चर्चांना उधाण आलं आहे. यामागं शरद पवारांचा नेमका डाव काय, त्यांनी दिलेलं कारण योग्य की ही ठरवून केलेली कृती, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, देशासह महाराष्ट्रातील राजकारण देखील याच विधेयकावरून चांगलं तापलं होतं. अशातच वक्फ विधेयक हे मंजूर झाल्याची माहिती सभापती जगदीप धनखड यांनी दिली. एकीकडे हे विधेयक मुस्लिमांवर अन्याय करणारा असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे, तर दुसरीकडे हे गरीब मुस्लिमांच्या दृष्टीनं हे बिल फायदेशीर असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे. महाराष्ट्रावर यायचं झाल्यास राज्यात शिवसेना ठाकरे गट आणि भाजपमध्ये या विधेयकाच्या पाठिंब्यावरून जोरदार खडाजंगी सुरू आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील या विधेयकाच्या मुद्द्यावरून मह हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करत ठाकरेंना डिवचला आहे. त्यानंतर आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन भाजपचा खरा चेहरा उघड करण्याचा प्रयत्न केला. आमचा विधेयकास विरोध नसून विधेयकाच्या आडून होणाऱ्या भ्रष्टाचाराला विरोध असल्याचं त्यांनी म्हटलं. तसंच गृहमंत्री अमित शहा यांच्यावरही जोरदार टीका केली. मात्र लोकसभेत बहुमताच्या जोरावर हे विधेयक मंजूर झालं असून राज्यसभेत सुद्धा बहुमताच्या जोरावर हे विधेयक मंजूर झालं. राज्यसभेतही शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार संजय राऊतांनी या विधेयकावरून भाजप नेत्यांना सुनावलं. यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सत्ताधारी भाजप सरकारला लोकसभेत हे विधेयक पारित होईल की नाही याची काळजी होती, कारण लोकसभेत जरी भाजप सत्तेवर आहे तरी सुद्धा यावेळी भाजपकडे बहुमत नाही. त्यामुळे या उलट इंडिया आघाडी सरकारकडे संख्याबळ होतं. या विधेयकांपुरते सत्ताधारी फुटले असते तर लोकसभेतच हे विधेयक नामंजूर होण्याची शक्यता होती. परंतु इथे उलट इंडिया आघाडीलाच हादरे बसल्याची गोष्ट समोर आली आहे. ती म्हणजे लोकसभेत या बिलाच्या मतदानाच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे आणि सुरेश बाळूमामा म्हात्रे यांची सभागृहात अनुपस्थिती होती. त्यामुळे अनेकांनी भुवया उंचावल्या. विशेष म्हणजे वक्फ सुधारणा विधेयकाच्या संदर्भात जी जे पी सी कमिटी स्थापन करण्यात आली होती त्या कमिटीमध्ये खासदार सुरेश बाळूमामा म्हात्रे हे सदस्य होते. त्यांचीच अनुपस्थिती या बिलाच्या मतदानावेळी पाहायला मिळाली. त्यामुळे एकट्या उद्धव ठाकरे गटाला या विधेयकाला विरोध करताना नाकी नऊ आले. तर याला लागूनच एक दुसरा मुद्दा म्हणजे एक वेगळं चित्र लोकसभेत बुधवारी बघायला मिळालं. कारण जी शिवसेना प्रत्येक निर्णयात भाजपसोबत दिसायची तीच शिवसेना आज भाजपच्या विरोधात मतदानाला उभी राहिली. कदाचित वेगळा निर्णय असला तर कुणाला आश्चर्य वाटलं नसतं, पण वक्फ बोर्डाच्या निर्णयात याआधी जेव्हा एकत्रित असताना चर्चा झाली तेव्हा ठाकरेंची भूमिका ही भाजपशी समतोल साधणारी होती. पण आज तेच ठाकरेंचे प्रतिनिधी हे विरोधी पक्षातून भाजपवर बाण सोडत होते. मात्र ज्या शरद पवारांच्या विचारसरणीतून ही आघाडी उभी राहिली तेच sharad pawar आज राज्यसभेत गैरहजर होते आणि त्यांचेच शिलेदार लोकसभेत गैरहजर होते. दोन मतांनी विधेयक नामंजूर झालं नसतं तरी ती दोन मतं म्हणजे विरोधकांची ताकद आणि आवाज होती, हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे तिघांनीही प्रकृती अस्वस्थतेचं कारण द्यावं हे जरा न पटणार आहे. किंबहुना यातही शरद पवारांचा काही डाव आहे का अशी शंका उपस्थित होणं साहजिकच आहे. नकळत हा मुद्दा मग अजित पवारांशी जोडला जातो, कारण मध्यंतरी दोन्ही पवार एकत्र येणार अशा चर्चा सुरू होत्या. शरद पवार यांची भाजपशी सलगी वाढल्याचं दिसून आलं होतं. कारण काहीही असो त्यांची भेट मात्र झाली होती हे निश्चित. किंबहुना या सगळ्यात मुद्दाम बाजूला राहून ठाकरे गटाला पुढं करणं आणि राजकारणात एक सेफ गेम खेळणं ही शक्यता सुद्धा पवारांच्या बाबतीत नाकारता येत नाही. कारण या संपूर्ण वक्फ बोर्डाच्या निर्णयात ठाकरे गटाची भूमिकाच हायलाईट झाली. sanjay raut यांनी भाजप विरोधात बाजू मांडताना केंद्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुम्ही म्हणजेच भाजप खुश दिसत आहात, पण मुसलमानांची इतकी काळजी तर पाकिस्तानच्या मोहम्मद अली जिनांनाही नव्हती. जिन्नांचा आत्माच उठून तुमच्यात बसला आहे का? त्यांच्या या टीकेमुळे सभागृहात गोंधळ उडाला. यावरूनच या विधेयकास शिवसेनेनं मतदानही विरोधातच केलं आहे हे स्पष्ट होतं. यातूनच ठाकरे गटाच्या विरोधात वातावरण निर्मिती व्हावी जेणेकरून त्यांची संघटनात्मक ताकद कमी होईल आणि आगामी निवडणुकीत त्यांना बोलण्याची संधी कमी मिळावी हा त्यामागचा उद्देश असू शकतो अशीही चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सभागृहाच्या महत्त्वाच्या निर्णयात गैरहजर राहणं म्हणजे शरद पवारांनी थेट या विधेयकाला मूकसंमती दिली असावी का, हा अर्थही यातून निघतो. एकंदरीतच sharad pawar आणि त्यांच्या दोन खासदारांची गैरहजेरी खूप काही सांगून जाते. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.